पहिला दिवस होता आणि माझा काहीतरी डायलॉग होता, आता तो मी नाही ऐकू शकत, पण मी तुला सांगते मोजून आणि आयुष्यभर माझ्या लक्षात राहणार, मी चार वेळा फंबल झाले होते आणि इतकं पिनड्रॉप सायलन्स. आणि मला दोन मिनिटं असं झालं की ज्या माणसाबरोबर किंवा ज्या दिग्दर्शकाने आपल्याला असं विचारलं की मला तुझ्याबरोबर काम करायला आवडणार आहे आणि लगेचच संधी दिली आहे आणि त्या संधीत आपण पहिल्याच शॉटला पहिल्याच दिवशी चार वेळा फंबल. आणि सूरज असं माझ्याकडे बघत होता, हे तायडीचा असं आहे, माझा कसा होणार.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झापुक झुपुक हा नवा कोरा सिनेमा लवकरच राडा घालायला सज्ज होत आहे आणि त्याचे ट्रेलर आत्ताच आपल्या भेटीला आलेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी तर ती आहेच, पण माझी पण ती पर्सनल फेवरेट आहे payal jadhav. हाय, नमस्कार, कशी आहेस?
नमस्कार, मी मस्त. काय एनर्जी आहे पोरीची, म्हणजे तुम्ही विचार करू शकता काय कडक ट्रेलर पाहिला तिने. हाय नमस्कार, मी स्नेहा. कमाल.
तुला बघितल्याने माझी एनर्जी अजून वाढली की वाव, आता मला माझ्या मैत्रिणीशी गप्पा मारायच्या आहेत.
बोला.
कशी आहेस?
मी खूप आनंदात.
आणि खूप मस्त झालाय ट्रेलर, कमाल वाटलं बघून आणि इतका गोड आहे ना तो ट्रेलर की असं वाटलं की बस ही एक झलक होती, आता फिल्म अजून बघायची उत्सुकता वाढायला लागली आता.
अगदी खरंय. म्हणजे मी फिल्म पाहिलेली नाहीये पूर्ण, पण मी खात्रीपूर्वक सांगू शकते हे की नक्कीच काहीतरी पंचवीस एप्रिलला प्रेक्षकांना वेगळं काहीतरी पाहायला मिळेल.
आणि मला वाटतं आपण ज्यावेळेस मालिकेच्या निमित्ताने भेटलो होतो तेव्हाच तू म्हणाली होतीस की तुला काहीतरी वेगळं आता करायचंय आणि गोष्टी आहेत पाईपलाईन मध्ये आणि त्या येऊ घातल्या आहेत आता. सो I guess त्यातल्या सगळ्या गोष्टींमध्ये ही पण एक गोष्ट असणार, हो ना?
अर्थात अर्थात. आणि तू म्हणतेस तसं वेगळं काहीतरी म्हणजे असं होतं ना ऍक्टर म्हणून असं वाटतं की अरे हिरोईनचा रोल करायचा आहे किंवा हे करायचंय किंवा मेन लीड करायचंय, मेन लीड म्हणजे प्रोटोगोनिस्टचं काहीतरी करायचंय. तर मला वाटतं ऍक्टर म्हणून ते कायमच मनात राहणार आहे. पण पहिल्यांदा मला असं वाटलं की अर्थात माझ्या डोक्यात हे पहिल्यांदा आलं होतं की यार सूरजच्या बहिणीचं काम म्हणजे मग थोडंसंच असेल का, मग एवढंच असेल का. पण स्क्रिप्ट ऐकल्यानंतर मला असं वाटलं की मग मी केदार सरांशी बोलले आणि कुठलंच काम छोटं आणि मोठं नसतं, त्या पात्राला तू सोडून हे कोणी करू शकत नाही असं ते म्हणाल्यानंतर जो एक किंवा ऍक्टरचा इगो पण म्हणू शकतो, किती स्वार्थी असतात ऍक्टर, काय ऐकायचं असतं त्यांना.
कॉन्फिडन्स,
त्यामुळे आता मला अजिबात असं वाटत नाही की माझा निर्णय चुकला. म्हणजे मला कधी शंका नव्हती त्याबद्दल, फक्त हे पात्र करावं का नाही करावं का नाही असं. तर मला चांगलं वाटतं की मी तो निर्णय घेतला आणि मला वेगळं काहीतरी करता आलं. तू म्हणतेस तसं वेगळं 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 असं खूप दिवसांपासून करायचं होतं आणि ते नक्कीच जमून आलं यावेळेस.
क्या बात आहे. आणि मला ना कायम तुझ्या बाबतीत हे वाटतं की तू ना भूमिकांच्या बाबतीत ना खूप चुझी आहेस आणि त्याच्यामुळे तुझ्या वाट्याला सतत त्या चांगल्याच भूमिका येत असतात, है ना?
Touch wood, touch wood, touch wood.
Touch wood, touch wood.
हा, म्हणजे मला असं वाटतं की त्यानंतर पण थोडा थोडा अप्रोच बदलत गेला. कारण बघ ना, म्हणजे आताच्या सगळ्या चित्रपटांमध्ये तुम्ही किती वेळ दिसताय किंवा अ, काय करताय ह्याच्यापेक्षा त्या कथानकाला किती फरक पडतोय. तर मला असं कायम वाटतं, आता माहित नाही हा, म्हणजे मोठी माणसं ह्यांच्याबद्दल त्यांचं, या मताबद्दल त्यांचं काय मत असेल, पण मला असं वाटतं की एडिट टेबलवरती तो सीनच नसेल तर काही फरक पडणार नाही. असा सीन, असं पात्र करायला मला नाही आवडणार. काहीतरी पाहिजे तिथे, ते पाहिजे. मग एक सीन असला तरी चालेल, काही हरकत नाही.
आणि ऑब्व्हियसली आपण जेव्हा कायम ह्या गोष्टींचाच विचार करतो की त्या क्वांटिटीपेक्षा ती क्वालिटी खूप जास्त महत्वाची असते. सो ती लेंथ कितीही छोटी मोठी असू दे, तुझं काम ते वाजणार ते वाजणार, ते तुझ्याकडून होणार आहे ते होणारच आहे. <laughs> सूरज बरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता? किती कठीण होता आणि किती सोपा होता? कारण का मी खूप जणांशी गप्पा मारल्या तर मला असं खूप काय काय कळलं की अ, त्याची पाठांतराची स्टाईल म्हण किंवा त्याचं बोलणं म्हण किंवा त्याचा एकंदर सगळा वावर हे खूप वेगळं होतं. तो एक अनुभव कसा होता आणि त्याच्याबरोबर काम करताना किती मजा आली?
अं, तू म्हणतेस तसं पहिल्यांदा एकतर कठीण सूरजसाठी नक्कीच असणार आहे, कारण मला वाटतं प्रत्येकालाच बाकीच्या सगळ्यांना वातावरण माहिती होतं, पद्धत माहिती होती, काय असणार आहे, कसं असणार आहे, टेकिंग काय असतं वगैरे वगैरे. पण त्या मुलाने ज्या पॉझिटिव्हिटीने सगळ्यांबरोबर फ्लेक्झिबिलिटी दाखवून सगळं केलं, हे खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे सोपं नाही आहे. कारण मला आठवतंय पहिला दिवस होता आणि माझा काहीतरी डायलॉग होता, आता तो मी नाही ऐकू शकत, पण मी तुला सांगते मोजून, आणि आयुष्यभर माझ्या लक्षात राहणार, मी चार वेळा फंबल झाले होते आणि इतकं पिनड्रॉप सायलेन्स. आणि मला दोन मिनिटं असं झालं की ज्या माणसाबरोबर किंवा ज्या दिग्दर्शकाने आपल्याला असं विचारलं की मला तुझ्याबरोबर काम करायला आवडणार आहे आणि लगेचच संधी दिली आहे आणि त्या संधीत आपण पहिल्याच शॉटला पहिल्याच दिवशी चार वेळा फंबल, आणि सूरज असं माझ्याकडे बघत होता, हे तायडीचं असं आहे, माझं कसं होणार. त्यामुळे खूप प्रेशर आलं होतं. म्हणजे कितीही काम केलं तरी मला वाटतं प्रत्येक प्रोजेक्ट हा परत शून्यातनं तुला सगळं उभं करायला लागतं. त्यामुळे तू इमॅजिन करू शकतेस ज्या कॉन्फिडन्सने त्याने पहिल्या चित्रपटात जे काही सगळं केलंय, आता ते आपल्याला पंचवीस तारखेला दिसेल, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि अं, मजा म्हणशील तर नाही, मजा मजा नाही केली, पण अनुभव खूप छान आणि वेगळा होता. त्याच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे आणि त्यांनीही इतरांकडनं खूप शिकण्यासारखं आहे, जे तो आता अर्थात करेल आणि सगळे मिळून त्याला ते करायला भाग पडतोय आणि तो ते ऐकतोय.
आतमध्ये राखी बांधलीस तू त्याला आणि जे सगळेजण मगासपासून तुला कदाचित विचारले असेल की बिग बॉसच्या घरामध्ये तिने राखी बांधलेली सूरजला, कट टू आज इथे मोठ्या पडद्यावरती त्याची बहीण म्हणून तुला ती भूमिका मिळते. मला असं वाटतं की सूरज अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम आहे त्याच्यावर आणि तिथे जिथे को- असं वाटतं की ना तो खूप रिस्पेक्ट देतो मुलींना, तर तिथे त्याची बहीण ती मोठ्या पडद्यावरती प्रेझेंट करणं ही किती भाग्याची गोष्ट आहे तुझ्यासाठी.
मला हे आत्तापर्यंत जाणवलं नव्हतं. ट्रेलर झाल्यानंतर जेव्हा सीताताई आणि बाकी सगळ्या बहिणी जेव्हा येऊन गेल्या, आता मा- त्या आता निघाल्या होत्या तर आम्ही बोलत होतो, त्यांना इतकं भरून आलं होतं. म्हणजे तुला खोटं वाटेल, मला असं झालं की आपण कुठलं पात्र केलंय ह्याचं आपल्याला आत्तापर्यंत हे नव्हतं. अर्थात ते खूप प्रामाणिकपणे आणि मान ठेवूनच केलं गेलंय, पण तुला असं होतं ना, एक पॉईंट असतो ज्या क्षणाला आपल्याला असं जाणवतं की अरे आपल्याबरोबर हा की अरे आपल्याला हे मिळालं किंवा आपण हे कमवलं, ते फार कमाल फिलिंग होतं ग.
त्या क्षणाची जाणीव होते आपल्याला. हम्म.
म्हणजे मग मला असं वाटतंय की नशीब लागतं सूरजच्या बहिणीचं काम करायला. <laughs> बाकी कोणाची हिरोईन होऊ शकतो आपण, काही होऊ शकतो, पण इतिहासात सूरजची बहीण होणं is a is a different thing.
खरंय. आणि याच्यामध्ये चिठ्ठ्या, पत्र ह्या पण गोष्टी दाखवल्या गेलेल्या आहेत. सो असं काय खऱ्या आयुष्यात कधी पायल बरोबर असं घडलंय का की लेटर्स आले आहेत तुझ्यासाठी आणि घरी कळलंय किंवा ती तू अशीच बाहेरच्या बाहेर रिजेक्ट केली आहेस?
बापरे, अं, नाही, नवऱ्याकडनं झाली आहेत. त्याचीच इतकी भारी होती की बाकीच्या याचा स्कोपच नाही, <laughs> कारण तो भयंकर वाचतो आणि भयंकर कविता प्रेमी येतो. त्यामुळे पहिला पहिल्यांदा तर असं व्हायचं की तो असं काहीतरी काहीतरी छान असं बोलायचा. मला आठवतं एंगेजमेंटला तो असा सगळेजण असे, अरे तुम्ही ते नाटकातले ना, जरा ऍक्टिंग बिक्टिंग करा वगैरे. मला असं म्हणजे हो, असं जरा I love you वगैरे प्रपोज बिपोज करा.
वेगळंच एक प्रेशर आलं असेल त्या
तर तो असा खाली बसला आणि मला म्हणाला, सही और गलत के आगे एक मैदान है, वहां ले जाना चाहता हूं मैं तुझे. आणि पिनड्रॉप सायलेन्स, कोणी टाळ्या वाजवत नाही काही नाही. सगळ्यांना झालं, आम्हाला वाटलं काहीतरी फिल्मी कराल, तो असा सो असं ते जरा आमच्यात हे आहे. त्यामुळे असं कळतं मला की हे काहीतरी वेगळं आहे, इंटरेस्टिंग आहे. मग त्याला असं आपण बघायचं, मग त्याला कळतं की हिला नाही कळलं, मग आपल्याला तो त्याचा अर्थ समजतो. <laughs> सो चार वर्षात मला आता बऱ्यापैकी कळायला लागलंय. असं नाही की मी अगदीच ढ आहे, पण तू म्हणतेस तसं चिठ्ठ्या तर नाही आल्या बाई, मेसेजेस आले, मेसेजेस आले, पण चिठ्ठ्या वगैरे उहुं.
नवऱ्याकडून मेसेजेस आले.
एवढं कुठलं भाग्य आपलं.
अगं
<laughs>
पण मला सांग, आता या निमित्ताने आज एक प्रेक्षकांना छान एक अपील करायचं असेल तर काय करशील? आता तुला कमेंट्स पण येतील मग छान छान.
मी काही नाही, मी सगळ्यांना आवर्जून म्हणेन मग की पंचवीस एप्रिलला खरंच चित्रपट जाऊन बघा. मला असं वाटतंय की अं, आता सतत असं चाललंय ना की मराठी चित्रपट चालत नाही, तुम्ही काय नवीन आणता, काय नवीन आणता. हे व्यावसायिक चित्रपट तर आहेच आहे. आणि मी मगाशी म्हणलं तसं अं, सूरजच्या भाषेत झाप काय नाही काय म्हणाला तो, फुल पॅकेज झापुक झुपुक धमाका आहे.
झापूक झुपूक.
तुम्हाला ट्रेलर मध्ये बघूनच कळेल, इमोशन्स आहेत, फाईट आणि सगळं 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 आहे त्याच्यात.
मसाला, ड्रामा, रोमॅन्स सगळं.
सो मी म्हणते एक संधी द्यायला काय हरकत आहे. बिग बॉसच्या वेळेस तुम्ही इतकं प्रामाणिकपणे त्याला वोटिंग दिलंय, तर प्लीज जाऊन चित्रपट बघा. कौ-, म्हणजे कौटुंबिक सिनेमा आहे, सगळ्यांनी जाऊन बघा आणि एन्जॉय करा. That's it.
क्या बात आहे. आणि पायलला आता फिल्मच्या व्यतिरिक्त मला आवडेल विचारायला, सध्या पायलचं अजून काय काय नवीन नवीन चालू आहे? कारण मला मी मागच्या वेळेस तिच्याकडून इतक्या गोष्टी ऐकलेल्या ना की मला तेव्हापासूनची ती आता उत्सुकता आहे की प्रत्येक वेळेस पायलला भेटल्यावर ती मला आता जाणून घ्यायचं असतं की ओके आता तू नवीन काय करतेस?
आता मी सांगू शकत नाही, पण तू म्हणतेस तसं युद्धकलेचा सराव चालू आहे आणि एक नवीन भाषा शिकतेय.
कोणती?
ते नाही मी सांगणार.
ओके, म्हणजे हे हे I guess हे तुझ्या कामाच्या रिलेटेड असणार आहे काही भाषा.
अर्थात अर्थात म्हणजे मला आता असं जाणवलंय की आपल्याला अभिनय करायचा तर तो फक्त मराठी चित्रपटसृष्टीत नाही, मराठी कलाकार म्हणून अनेक वेगवेगळ्या भाषांमध्ये काम करायला आवडणार आहे, मग ती कुठली इंडस्ट्री असू देत. त्यामुळे
हिंट आहे, तुम्ही लक्षात ठेवा.
अं, असं आत्ता लगेच हातात तर काहीच नाहीये, पण मला असं वाटतं की अं, आपण कसं तयारीत राहायला पाहिजे, हो की नाही? म्हणजे एखादी उद्या स्क्रिप्ट आली, म्हणाले की पायल फायटिंग करायचं, रेडी. चाकूने करायचं का तलवारीने करायचं, आपल्याला सगळं जमतं, का पर्सने करायचं, डान्स करायचा कुठला, भरतनाट्यम करायचं का सेमी क्लासिकल करायचंय, असं सगळ्यासाठी तयारी. भाषा कुठली, ही भाषा का ती भाषा, रेडी. सो मला असं वाटतं कलाकार म्हणून अर्थात ते करणं गरजेचं आहे. सो तो ती एक फेज असते की ज्या काळात काही काही काम नसतं, आपल्याला काही गोष्टी ठरवायच्या असतात, तर तो काळ माझा सुरू आहे आणि देव करो मी ते कन्सिस्टंटली शांतपणे करीन.
आणि मला वाटतं तोही काळ खूप महत्वाचा असतो, कारण का आपल्याला स्वतःला एरवी वेळ द्यायला वेळ मिळत नाही. सो हा काळ पण छानच असतो असंच म्हणायला पाहिजे आपण.
पण खूप दिवसांनी हिला इंटरव्ह्यू देऊन मला खूप छान वाटलेलं आहे, कारण ती कायम अं, वेगळे प्रश्न विचारते. कारण काय होतं, प्रत्येक माणसाने सेम प्रश्न विचारला असं तर आता काय बोलायचं, त्यामुळे कायम मजा येते मला यांच्याबरोबर इंटरव्ह्यू करून.
काय बोलायचं? Thank you पायल. आणि मला पण कायम छान वाटतं. मी ऍक्च्युली आल्या आल्या मी शोधत होते की पायल कुठे, मला तुला भेटायचं होतं कारण आल्यापासून,
खोटारडी आहे ही, खोटारडी आहे. ती आधी सूरजच्या मागे गेली होती, सूरजचा इंटरव्ह्यू
कारण का पायल इथे नव्हती.
हे बरं आहे. अशी हुशार लोक, अशी हुशार अशी हुशार लोक ज्या चॅनलवरती आहेत त्या चॅनलवरच्या सगळ्या सबस्क्रायबर्सला मी विनंती करते, प्लीज पंचवीस तारखेला जाऊन zapuk zupuk बघा.
पायल दुसऱ्या कोणाला तरी इंटरव्ह्यू देत होती. Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.